सगळ्यांचं आपल्या ऑनलाईन फाउंडेशन कोर्समध्ये खूप खूप स्वागत आहे. हा आपला पुढचा व्हिडिओ, मागचा व्हिडिओ फाउंडेशनचा आपण बघितला डिटर्मिनंट्स. ठीक आहे, जेवढे सगळे 11th स्टँडर्डमध्ये जाणारी मुलं आहेत त्यांना सांगितल्याप्रमाणे नोटबुक केलेली आहे सगळ्यांनी, डिटर्मिनंट सगळ्यांचं पूर्ण झालेलं आहे आणि जे होमवर्कचे क्वेश्चन्स दिले होते ते सुद्धा सॉल्व्ह झालेले असतील असं मी तुमचं कन्सिडर करते. आणि ज्यांनी सॉल्व्ह केलेले आहे त्यांनी मला मेल करा, म्हणजे मी चेक करून देईल ते सम्स. ठीक आहे, काही असेल तर मी तिथे टाकेल. चला आता पुढचा, आता आपला फाउंडेशनचा टॉपिक आहे पास्कल ट्रायंगल. ठीक आहे, तर पास्कल ट्रायंगल काय आहे बघूया. तर पहिले ट्रायंगल नाव तर दिसतंय तुम्हाला, ट्रायंगल हे 11वीत जाणाऱ्या मुलांसाठी आहे, त्यांना अजून याच्याबद्दल काहीच माहिती नाही, म्हणून पूर्ण बेसिक पासून आपण घेतोय. हा, तर ट्रायंगल तर माहिती आहे सगळ्यांना की ट्रायंगल नाव दिसतंय म्हणजे ट्रायंगलशीच रिलेटेड काहीतरी असेल. तर आता आपण बघूया पहिले पास्कल ट्रायंगल तयार कसा करायचा. सुरुवात 1, ठीक आहे, 1 1, कॉर्नर 1 आणि 1, हा 1 1 प्लस 1 2 1 1 3 3 1. बघा इथे मी काय करते, या दोन नंबर्सची ऍडिशन इथे मध्ये लिहितोय आपण. 1 प्लस 1 is 2, 2 plus 1 is 3 आणि हा 1. Again 1 4 6 4 1 1 5 10 10 5 1. तुम्ही सोबत सोबत लिहायचं पण आहे, नुसतं ऐकू नका, सोबत सोबत रायटिंगला पण स्टार्ट करा. परत एकदा बघा, 1 सुरुवातीचा 1 1 1, कॉर्नर सगळे 1 1 दिसताय आपल्याला, आणि 2 हा 1 1, दोघांची ऍडिशन ही मध्ये दिसते 2 1 1 3 3 1 1 4 6 4 1 1 5 10 10 5 1 1 6 15 20 15 6 1. अजून हा पुढे भरपूर एक्सटेंड होणार आहे, ठीक आहे, पण आता आपण सध्या इथपर्यंतच करू. आणि याच्यामध्ये पण अजून कितीपर्यंत करायचा, मग एवढाच करायचा का तेवढाच, त्याच्यासाठी पण तो थोडंसं पुढे आहे, काही रुल्स अँड रेग्युलेशन्स आहे. सध्या तर आपण एवढाच करू, ठीक आहे. आता जो फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, हा a plus b whole cube, हा सगळ्यांना माहिती आहे, पण मुद्दाम आपण हा ना पास्कलने बनवू आणि मग दुसरा आपण तयार करू पुढचा नवीन, ठीक आहे.
तर आता Pascal Triangle कशासाठी करायचा? ए प्लस बी स्क्वेअर आपल्याला माहिती आहे, क्यूबही माहिती आहे. मग जर a plus b raise to 5 विचारलं तर आपल्याला लर्न नाही, आपण ते कसं करू? A plus b raise to जर 5 विचारलं, sorry, a plus b raise to 5, तर आपण काय करू? ए प्लस बी चा स्क्वेअर, ए प्लस स्क्वेअरचा स्क्वेअर घेऊ आणि अजून एकदा ए प्लस बी, पण याला खूप वेळ लागणार आहे, हो की नाही? मग त्याच्यासाठी हे पास्कल ट्रायंगलचा यूज होणार आहे आपल्याला. तर आता ए प्लस बी जो माहित तो बनवायचा कसा, म्हणजे a plus b raise to 5 तयार कसं करायचं ते आपण बघू. पण त्याआधी ना जो आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, हा सगळ्यांना माहिती आहे, पण मुद्दाम हा फॉर्म्युला आपण पास्कल ट्रायंगलने तयार करू. तर सुरुवात कशी करायची बघा, ए रेस टू 3 नंतर plus a raise to 2 b plus a b square plus b cube. हा बघा काय केलंय, ए ची पॉवर 3 ने स्टार्ट केली, नंतर ए ची पॉवर एक एक ने कमी केली, 3 2 1, इकडे काहीच नाहीये म्हणजे रेस टू 0. बी ची पॉवर एक एक ने आपण वाढवली, बी चा रेस टू 0 1 2 आणि 3. आलं लक्षात सगळ्यांना? आता काय करायचं, Pascal Triangle 0 पासून काउंट करायचा नेहमी करता. 0 1 2 3 आला इकडे 3. हे सर्व कोइफिशियंट्स इथे लिहून घ्यायचे, 1 3 3 1. हा झाला आपला formula ready. A cube plus 3 a square b plus 3 a b square plus b cube. समजलंय सगळ्यांना? आता आपण सेम आहे ना, ए हा माहिती होता आपल्याला. हा आता a plus b raise to 5 साठी करून घेऊ. लिहून घ्या व्यवस्थित, सगळ्यांनी लिहून घ्यायचं आहे नोटबुकमध्ये जसं सांगितलंय तसं. आता a plus b raise to 5 चा करू. थोडस तुम्ही विचार करून ठेवा काय करणार. सुरुवात कशाने करायचं, ए रेस टू 5, नंतर ए ची पॉवर एक एकने कमी, ए रेस टू 4, बी ची पॉवर वाढवायची आहे एक एकने. हा, a cube b square plus a square b cube plus a b raise to 4 plus b raise to 5. ठीक आहे. आता Pascal Triangle किती पासून मोजायचा, 0 पासून. 0 हे तर आपलं ऑलरेडी आहे, हे रफ करून टाकू आपण आधीच झालेले.
ठीक आहे. Pascal Triangle 0 पासून काउंट करू. 0 1 2 3 4 5. हे झालं आपलं 5. ठीक आहे. कोइफिशियंट सगळ्यांचे देऊन टाकायचे. 1 5 10 10 5 1. झाला आपला a plus b raise to 5 ready formula. असं तुम्ही a plus b raise to 8 9 10. मग आता ह्याचा यूज असतो का? असतो. पुढे बऱ्याचशा सम्समध्ये आपल्याकडे बायनॉमियल थिअरम नावाचं एक चॅप्टर आहे. तुम्ही जर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर सिलेबसमध्ये मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे ते. तर त्या बायनॉमियल थिअरममध्ये बरेचसे सम्स ना आपल्याला पास्कल ट्रायंगलने तयार करावे लागतात. परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन मध्ये कॉम्बिनेशनचा जो पार्ट आहे ना, त्याचे शॉर्टकट्स बरेचसे पास्कल ट्रायंगलने तयार होतात. ठीक आहे. आणि Pascal Triangle एकदम सोपं आहे. तुम्ही बघा, नीट बघितलं ना तर काहीच अवघड नाहीये. फक्त काढताना ना नीट काढा, ट्रँग्युलर शेप दिसला पाहिजे. कदाचित थोडासा हा माझा थोडासा वाकडा झाला असेल, तुम्ही तो सरळ करून घ्या. बरोबर ट्रँग्युलर शेप दिसला पाहिजे. आलंय लक्षात? हा झाला आपला Pascal Triangle रेडी. याचे पण 3-4 सम्स. हा, आणि अजून एक राहिलं सांगायचं. समजा a minus b raise to 5 असेल तर काय करायचं? प्लस साठीचा तर झाला हा फॉर्म्युला. मायनस असेल तर काय करायचं? सेम स्ट्रॅटेजीज वापरायची तुम्ही, फक्त अल्टरनेट साईन द्यायचं. कसं? सुरुवात प्लसने, मग मायनस, मग प्लस मायनस प्लस मायनस. ठीक आहे. So a raise to 5 minus 5 a raise to 4 b plus 10 a cube b square minus 10 a square b cube plus 5 a b raise to 4 minus b raise to 5. हा झाला आपला मायनसचा फॉर्म्युला तयार. कळला? तुम्ही बघा, आपण हे जे फॉर्म्युले ना, जे आपल्याला माहिती आहे 10वी पर्यंत झालेले, त्याच्यात पण मायनसच्या फॉर्म्युल्यात असंच आहे, alternate plus minus plus minus. मग जिथे जिथे मायनसचे असतात ना हे फॉर्म्युले, त्यांच्यात बाकी दुसरं काहीच करायचं नसतं, फक्त सुरुवात प्लसने, मग अल्टरनेट साईन देत राहायचं, प्लस मायनस प्लस मायनस. समजलंय सगळ्यांना? याचे पण 2-3 एक्झाम्पल मी याच्यामध्ये PDF बनवून टाकते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही ते सॉल्व्ह करायचे आहे. बघा, सगळं नोटबुकवर व्यवस्थित लिहून घ्या, तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे पुढे. जेव्हा तुमचा ऍक्च्युअल 11चा सिलेबस चालू होईल त्यावेळेला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खूप कामात लागणार आहे. आणि आपण थोडंसं आधीच रेडी होऊन जाऊ ना, म्हणजे सिलेबस जेव्हा स्टार्ट होईल आपला ऍक्च्युअल, खूप जास्त जेव्हा आपण फास्ट जातो तेव्हा हे तुमचं पक्क राहील, म्हणजे परत परत तुम्हाला आठवण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हे सगळं होमवर्क पूर्ण करा, मला मेल करा, म्हणजे मी चेक करून देईल. ठीक आहे, आणि वेगवेगळ्या आपल्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा, म्हणून म्हणजे याच्या पुढचा जो आपला फाउंडेशनचा व्हिडिओ आहे तो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येऊन जाईल. ओके.